जय बाबाजी भक्त परिवार आगामी लोकसभा निवडणुकीत सात मतदारसंघात सक्रिय सहभागी होणार असून भक्त परिवाराचे प्रमुख अनंत विभूषित श्री, श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतीगिरीजी महाराज यांना देशभक्तीसाठी राजकारणाच्या शुद्धीकरणासाठी लोकसभा निवडणुकीत उतरवणार असल्याची घोषणा जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने आज झालेल्या पत्रकार परिषदेत सर्वानुमते करण्यात आली निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने उत्तर अधिकारी पूजनीय वंदनीय महामंडलेश्वर स्वामी शांती गिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने व त्यांच्या आशीर्वादाने जय बाबाजी भक्त परिवार लोकसभा दोन हजार चोवीस अठराव्या लोकसभेला आपण सामोरं जाताना आज भक्त परिवार आपली भूमिका स्पष्ट करत आहे जय बाबाजी भक्त परिवारानं अविरतपणे आध्यात्मिक सामाजिक कार्य केलेलं आहे आणि दोन हजार नऊपर्यंत गुप्त पद्धतीनं राजकारणामध्ये असलेला भक्त परिवार दोन हजार नऊपासून सक्रिय राजकारणामध्ये सहभागी झालेला आहे दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणावीस या सर्व लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुकांमध्ये जयबाबाजी भक्त परिवाराची भूमिका ही राहिलेली आहे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या सुद्धा लढा राष्ट्रहिताचा संकल्प शुद्ध राजकारणाचा राजकारणामध्ये चांगल्या लोकांनी पुढाकार घ्यावा चांगले लोक राजनीतीमध्ये आले पाहिजे या उद्देशानं दोन हजार नऊ दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसपेक्षाही पण जास्त तीव्र गतीनं जय बाबाजी भक्त परिवार ये राजकीय भूमिका घेणार आहे जय बाबाजी भक्त परिवाराचं प्रभाव क्षेत्र असलेले महाराष्ट्रातील सात लोकसभा मतदारसंघ ज्या सातही लोकसभा मतदारसंघांमध्ये लढा राष्ट्रहिताचा संकल्प शुद्ध राजकारणाचा या न्यायाने चांगले लोक राजकारणामध्ये यावे आणि लोक राजकारणामध्ये जे करतात ते आपण न करता हा शुद्ध विचार घेऊन सत्य विचार घेऊन सातही लोकसभा मतदारसंघामध्ये भक्त परिवारानं आपलं कार्य सुरू केलेलं आहे त्याचबरोबर चांगले लोक येण्याकरता कोणीतरी मोठा माणूस जर पुढे आला तरच चांगले लोक येण्याचं चा धाडस करतील आणि भक्त परिवारांना सगळा विचार करता आमच्याकडे चांगला सक्षम आणि चारित्र्य संपन्न ज्यांनी आपल्या जीवनामध्ये स्वतःचा दष्क्रिया अगोदर केला स्वतःचं पिंडदान केलं स्वतःचं श्राद्ध केलं आणि संन्यास घेऊन अविरतपणे जनसेवा हीच ईश्वर सेवा या न्यायानं समाजाचं कार्य सुरू केलं त्या पूजनीय शांतीगिरी महाराजांना दोन हजार चोवीसच्या लोकसभेकरता भक्त परिवारानं निर्णय करून सातही लोकसभेत भूमिका घेत असताना कोणीतरी चांगला अधिकारी माणूस असावा म्हणून पूजनीय शांतीगिरी महाराजांना सुद्धा निवडणूक लढवण्याचा आग्रह भक्त परिवारानं केलेला अखेर आणि फक्त आग्रच नाही तर त्यांना शंभर टक्के नाही हजार टक्के ते लोकसभेला भक्त परिवार उभं करणार आणि त्या दृष्टिकोनातन नाशिक लोकसभे बरोबरच सातही लोकसभा मतदारसंघांमध्ये भक्त परिवारानं काम सुरू केलेलं आहे अमर सोळंके मी नाशिक न्यूज नाशिक